हे लक्षात घ्या, बॅलन्स्डच पाहिजे. मी तुम्हाला काय बोललो, खास करून क्रिम्सनच्या केसमध्ये, की आपल्याला म्हणजे कलर येण्यासाठी सुद्धा नायट्रोजन मदत करतो, मॅच्युरिटी येण्यासाठी सुद्धा नायट्रोजन मदत करतो. आपलं लाईट नायट्रोजन गरजेपेक्षा लो केलो म्हणजे त्याला मॅच्युरिटी येते असं नाही. गरजेपेक्षा लो जर केलो नायट्रोजन तर मॅच्युरिटी पण येणार नाही. त्यामुळे आपल्याला पाहिजे बॅलन्समध्ये सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. ह्या हिशोबानं बघा, जसं टेम्परेचर आहे त्याच्या हिशोबानं मला फक्त एकच म्हणायचे, ग्रोथ होऊ द्या, दाबू नका, बिलकुल ग्रोथ दाबू नका त्याची. पानांची साईज जी नॅचरल जी आहे तेवढी होऊ द्या, चांगलं जाऊ द्या, नायट्रोजन व्यवस्थित जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही आहे. बरोबर. हे जर केलं तुम्ही तर शंभर टक्के बेनिफिट आपल्याला त्या ठिकाणी ह्या वर्षी झालेला दिसेल. घडाची संख्येला घाबरू नका, जे घड येतील ते चांगले आले पाहिजे, याच्यावरती काम होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ही एक गोष्ट व्हायला पाहिजे. बरोबर. प्रश्न असला तर विचारा.